नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं कोकण हार्टेड बॉय यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे विश्वकर्मा पूजा बंगाली लोकांची. माझा मित्र आहे, त्यांनी मला आज बोलवलेले आहे पूजेसाठी. आपल्या गणपती बाप्पाचं उत्सव झाल्याच्या नंतर त्यांच्या एक दोन आठवड्यामध्ये त्यांची विश्वकर्मा पूजा येते. तुम्हाला मूर्ती दाखवतो कशी असते ती विश्वकर्मा. तर मग जाऊया, चला. तर मी आता खांदेश्वर स्टेशनला चाललो आहे. त्याचं कारखाना आहे झवेरी बाजारामध्ये, म्हणजे मस्जिद बंदरला उतरून मला तिथून जावं लागेल. मुंबादेवी मंदिराच्या बाजूलाच आहे. तर स्टेशन आहे या बघा खांदेश्वर स्टेशन. इथून ट्रेन पकडणार मी सी एस टी. अकरा अठ्ठेचाळीसची ट्रेन लागले. आता वाजलेत पावणे बारा. तर मग जाऊया, ट्रेनची वाट बघतोय मी. अकरा अठ्ठेचाळीसची ट्रेन आहे सी एस टी.
वाशीला जाणारी लोकल आहे प्लॅटफॉर्म.
हा मस्जिद बंदर स्टेशन. हा मार्केट आहे, सगळं कडधान्य वगैरे भेटतो इथे. हे बघा, खूप गर्दी असते मार्केटला या. हे बघा, सगळा होलसेलचा मार्केट आहे.
आमची मुंबई. इकडे कपडे भेटतात ते बघा, मोबाईलचे कवर वगैरे आहेत. आज सर्व खरेदी करायसाठी आले तिकडे बघा. हा सरळ रस्ता मुंबादेवी मंदिरकडे पण जातो. हा मुंबादेवी मंदिरकडे जातो पूर्ण, जवळच आहे मुंबादेवीचं मंदिर. खूप गर्दी आहे. आहे नवरात्र आहे म्हणून हे सर्व बांधून ठेवलेलं आहे, कारण खूप गर्दी असते नवरात्राला, रांगा लागलेल्या असतात दर्शनासाठी. हा बघा इकडे काम चालू आहे बांधण्याचं, काही लोक दर्शनासाठी आले तिकडे. हा आहे मुंबादेवी मंदिर. चलो, ही एंट्री आहे इथे, ही एंट्री आहे इथे मुंबादेवी मंदिराच्या दर्शनासाठी लाईन लागली. हा आहे झवेरी बाजार. कसं डेकोरेशन केलंय. समोर मंगलदास मार्केट आहे. हा जो दिसतोय तो हा कालबादेवी रोड आहे. हा इथून सरळ जातो सी एस टी पर्यंत. हॉटेल आहे बघा.
एम जे मार्केट खूप जुना हसमुख चहावाला, खूप वर्षापासून आहे हा चहा. चहापत्ती भेटते तिथे, मस्त आहे, टेस्टी आणि सुगंधी पण असते चहापत्ती.
हा कालबादेवी रोड आहे, हा कालबादेवीचं मंदिर आहे. हे बघा, इथे दर्शन करूया इथे जाऊन. आणि हा जो सरळ रस्ता गेलाय तो तिकडे V T C S T साईडला जातो. हा सरळ जाते तो रस्ता इकडे.
ये मेरे को बुलाया इधर पूजा के लिए.
हा मित्र आहे माझा मिंटूदा. तर जाऊया.
हे बघा, एक असं तोरण लावलेलं आहे. हे बघा, ही मूर्ती त्यांची विश्वकर्मा, छानसं सजवलेलं आहे. तुम्हाला बोललो ना विश्वकर्मा म्हणून पूजेसाठी चाललोय. ते बघा पाठीमागे बघा, ही मूर्ती आहे बघा, किती छान दिसते एकदम.
ही प्रसाद दिलेली आहे.
गिफ्ट दिले मित्रांनी, ही प्रसाद दिले, कुर्ता दिलेला आहे बघा गिफ्ट मला. तर आता जाऊया घरी. चला, पूजा झालेली आहे, आता निघतोय, भेटू. चल बाय. तर आता पूजा झालेली आहे, तर आता तिथून आता निघालोय मी, जातो आता घरी जायचंय. जातो मध्ये स्टेशनला. हे बघा ट्रॅफिक किती लागले मस्जिद बंदर स्टेशनला जायला.
लोकल आहे प्लॅटफॉर्म क्रमांक चार नंबर कुर्ला जाने वाली
पनवेल ट्रेन आलेली आहे. आता जातोय पनवेल, खांदेश्वरला उतरेन तिथे मी. स्टेशनला उतरलोय, आता जातोय घरी. जातोय मी घरी, आता चाललोय. हा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट जरूर नक्की करा. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तर तर बाय.